मला ना इथलं वातावरण खूप आवडतं. असलं भारी हिरवळ आहे मस्त. तर तुम्हाला आवडतं कसं वातावरण मला नक्की सांगा. आता इथे व्हिडिओ काढायला अलाउड आहे की नाही मला माहिती नाही, कोणी नाही आहे इथं सध्या. तर मला ना सिक्स सीटरमध्ये बसूनच वाट बघायची खूप कंटाळा येतो. शक्यतो मी सिक्स सीटरनं जातच नाही, चालतच जाते. परंतु आज जरा लवकर जायचं आहे कारण बाहेर पावसाचं वातावरण आहे आणि दोन्हीकडनं ट्रॅफिक बघा किती ट्रॅफिक आहे आणि हे कायमचं ठरलेलं आहे. तर घरी हे पिल्लू नाही असं फक्त मोबाईल बघत असते आणि ती परी, तर ती परीला काय बाहेर सोडायचा मुहूर्तच लागत नाही. कधी कधी वाटतं स्वामींचीच इच्छा आहे, राहू दे बाई हिला ठेवून घे, कारण काही नाही काहीतरी कायम तिला सोडायचं म्हटलं की अडचणी असतातच असतात.
पिलू काय करतो?
काय फ्री फायर खेळतोय.
काय खेळतो?
खेळतोय काय?
बघा हा खेळतोय फ्री फायर आणि ही महाराजा, हा महाराजा झोपा काढतोय.
काय?
तो जाणार आहे 1-2 दिवसामध्ये पाहुणं, त्याला घेऊन जाणार आहे. साहेब नाही आलेत अजून. हे बघा पावसामुळे अशी कपडे सगळे वरती वाळत घातलेत. तुमच्याकडे आहे का पाऊस? नक्की सांगा कमेंट करून.
सगळ्यात आधी मोटर लावून या. तर खालच्यांचा नळ चालू आहे, त्यांचं कायमची बोंब आहे ती.
कुठलं पाणी?
मला ऑफिसचे कपडे धुवायचे आहेत. माझ्या आत्तावर लक्षात आलं, तुम्ही कपड्यांचं म्हटलात ना त्यावेळेस माझ्या लक्षात आलं.
तू ऑफिसून आलो डायरेक्ट असेच स्वयंपाकाला लागले?
हा, मी डायरेक्ट हातपाय धुतले आणि डायरेक्ट स्वयंपाकाला लागले. उशीर किती झालाय.
काय बनवते पण?
भाकरी बनवणार आणि ज्वारीची.
कसली भाकरी?
पोरगं भुकेलंय, त्याला ताप आलाय.
ज्वारीची भाकरी आणि भेंडीची भाजी. चला पाणी चालू करून येऊ थोडा वेळ. जेवण वगैरे झालेलं आहे, आता याची साफसफाई चालू आहे. मगाशी कसं, मग आता फक्त तू पॅन्टच चेंज केली वाटतं. मगाशी म्हणलं युनिफॉर्म चेंज करून कर सगळंच.
हो का?
भांडी पण घासून झाली.
हो, भांडी घासून झाली.
गॅसचं झालं का ते इश्यू सॉल्व?
नाही झालं.
एक साईडचा अचानक गॅस बंद पडते, तो कचरा टाकून दे साईडला, खाली ठेवून दे.
गॅस नवीनच आणायला नवीनच घेतला पाहिजे आता ही शेगडी. पर्याय. हा?
मग आता यांचं तर झालं आवरून हिचं, पण बघा अंश अजून जेवणच करतोय. अंश किती वेळ लावणार आहेस जेवण करायला? बास का झाले? तो अजून राईस संपवायचा आहे तुला पिलू.
आणलीच का काही जाऊन?
हम्म? संपवणार आहेस ना लवकर लवकर? चला तर बघू शकता, आता रात्रीचे वाजलेत 11 आणि आमचं झालेलं आहे जेवण. ही बॉटल का धुते आता त्याची?
तो सारखं पाणी मागतो ना, आणि त्याला स्कूलला आता घालवायचं नाही 1 तारखेपर्यंत. तर 1 तारखेनंतर, आता असंही त्याला बरं नाही आहे, 1 तारखेनंतर घालवायचा, 1 तारखेलाच घालवायचा बरोबर. आणि सारखं पाणी मागतो मी ऑफिसला गेल्यावर मावशींना, म्हणून म्हटलं बॉटलच भरून त्याला द्यावं, म्हणजे कसं आरामात पिईल पाणी, सारखं सारखं त्याला त्रास नाही कोणाला होणार. काय नाही नाही, सगळं संपलं पाहिजे जेवण.
जेवायलाच अजून पण नाटकं असतातच त्याची. चल घे आवरून पटापटा.
आज लवकर आले जरा. आता काय करायचं लवकर जाऊन काय माहिती, अर्धा तास लवकर आली आहे. तिथं बसायला जागा नाही तर आम्हाला लवकर आलं तर खूप प्रॉब्लेम होणार आहे आज.